या देशात कुणी कुणाचं रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही, बायको नवऱ्याच्या धाकात राहू शकत नाही. या देशात एकच रिमोट कंट्रोल महान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्वांना वरदान आहे. ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं या भारत देशाचं संविधान आहे. या भारत देशाचं संविधान आहे. नमस्कार, मी अंतरा बचाटे, वर्ग आठवीची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर विषय प्रस्तुत करत आहे, माझे संविधानिक अधिकार. ज्या माणसाला माणसासारखे माणूस म्हणून जगायची परवानगी नव्हती, ज्या माणसाला शिक्षणाकरिता साधी पुस्तक दिली जात नव्हती, ज्या माणसाला शिक्षणाकरिता वर्गाच्या बाहेर बसायची वेळ आली होती, त्याच माणसाच्या एका पुस्तकावर हे संपूर्ण भारत देश चालत आहे. ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं या भारत देशाचं संविधान आहे. 26 नोव्हेंबर म्हणजे भारतीय इतिहासातील सोनेरी दिवस, कारण याच दिवशी जो समाज जातीयतेच्या विळख्यात अडकलेला होता, गुलामगिरीच्या बंधनात जकडलेला होता, त्याच समाजातील एक व्यक्ती भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार ठरला. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस रक्ताचं पाणी करून, दिवस रात्र एक करून त्यांनी आपल्या भारत देशाला हे संविधान प्राप्त करून दिले. पण मला असा प्रश्न पडतो की खरंच आपण या संविधानाची कदर करतो काय? कारण जिथपर्यंत मी या संविधानाबद्दल वाचलंय, या संविधानाबद्दल ऐकलंय, तिथपर्यंत मला असं वाटतं की आपल्या भारत देशाचं संविधान हे खूप मोठं व अर्थपूर्ण आहे. पण एवढं मोठं व अर्थपूर्ण संविधान असून देखील आपला भारत देश एवढा मागे का? मला तरी असं वाटतं की ज्या दिवशी आपण आपल्या या संविधानाला इमानदारीने लागू करू, त्या दिवशी आपल्याला दुनियातील नंबर 1 देश बनायला कुणाचेही हात थांबू शकत नाही. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. लोगों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, हमको तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, हमको तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. मला माहिती आहे की आपण कुणीही रिकामं राहत नाही, पण एकदा राज्यघटना वाचा. राज्यघटना पूर्ण वाचणं होत नसेल तर सेक्शन 3 वाचा, कारण सेक्शन 3मध्ये आपले मूलभूत अधिकार म्हणजे समानतेचा अधिकार दिला आहे. आता आपल्याला प्रश्न पडलाच असेल की सेक्शन 3 आपण घेतला कुठून? सेक्शन 3 आपण भगवान बुद्धांच्या शिकवणीतून घेतला आहे. तुम्ही जे माझ्यासमोर इथे बसला आहात, मी तुमच्यासमोर इथे उभी आहे, हे कशामुळे? हे सेक्शन 3मुळेच आपल्याला प्राप्त झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमीच म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकत तर आम्ही आहो, संघटित मात्र अजून झालो नाही, तर संघर्ष काय माती करणार? पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे की जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकर व 1 रुपयाचं पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगायला व पुस्तक तुम्हाला कसे जगायचे हे शिकवायला. क्योंकि कल हमारे गले में हंडी थी, आज टाई है, कमर में झाड़ू था, आज बेल्ट है. अरे छूता तक नहीं था कोई हमें, आज सब झुक के सलाम करते हैं, आज सब झुक के सलाम करते हैं.
आपल्या भारत देशातील महिला पंतप्रधान झाल्या, राष्ट्रपती झाल्या, हे कशामुळे? हे आपल्याला संविधानामुळेच प्राप्त झाले आहे. दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या देशाचं कोहिनूर होऊन गेले, या देशाचं कोहिनूर होऊन गेले. अरे, कसं काही कळत नाही या मूर्खांना? वर्गाच्या बाहेर राहून देखील या भारत देशाचं संविधान लिहून गेले, या भारत देशाचं संविधान लिहून गेले. धन्यवाद.